R T E अर्थात राईट टू एज्युकेशन हा दोन हजार नऊचा कायदा आहे. या कायद्यानुसार सहा ते चौदा वर्ष वयोगटातील बालकांना शिक्षण हे मोफत स्वरूपात मिळतं. याच आर टी ईचे आता फॉर्म सुटलेले आहेत. याच अनुषंगाने आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, Ignite शालेय स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मी sagar hange अगदी मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं जाणून काय घेणार आहोत तर बघा, आर टी ई अर्ज करण्याचा दिनांक काय आहे, त्यासाठी महत्त्वाची कागदपत्रे कोणती लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट ती म्हणजे वयाची अट, म्हणजे आपली जी मुलं आहेत त्यांचा वयोगट काय असणं अपेक्षित आहे या प्रवेशाकरता. चला, हे प्राथमिक शिक्षण संचालनालय यांचं परिपत्रक आहे जे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध झालेलं आहे. यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, विषय बघा काय आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकाकरिता पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत सुधारित सूचना. काय सांगितले त्यांनी बघा या ठिकाणी. बघा, आता ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याबाबतच्या सूचना आहेत. आता सगळ्यात आधी हे समजून घ्या की ऑनलाईन फॉर्म भरण्याचा दिनांक काय आहे, तर तो आहे चौदा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी. ही तारीख खूप महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. आता ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याबाबत मार्गदर्शक सूचना काय त्यांनी सांगितले बघा. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधील कलम बारा सी एक नुसार दुर्बल, वंचित, आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास घटकातील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विना अनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा विना अनुदानित आणि महानगरपालिका शाळा, स्वयं अर्थसहाय्यित शाळा या शाळेमध्ये इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावरती पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरता पालकांनी student dot Maharashtra dot government dot in या पोर्टलवरती किंवा या वेबसाईटवरती आपल्याला काय करायचं आहे, अर्ज भरायचा आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. आणि अर्ज भरण्याची मुदत आहे चौदा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी. आता नेमकं कोणत्या कोणत्या प्रवर्गाला या ठिकाणी ऍप्लिकेशन करता येणार आहे, आता नेमकं वंचित घटक म्हणजे काय, ठीक आहे, किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे काय, हे आता आपण थोडक्यात समजून घेऊया. आता या ठिकाणी अनुसूचित जाती, आता मी हे इंग्लिशमध्ये सांगतो तुम्हाला पटकन समजेल. अनुसूचित जाती म्हणजे अर्थात ज्याला आपण एस सी म्हणतो, एस सी चालेल, एस टी चालणार आहे, व्ही जे ए चालणार आहे, एन टी बी चालणार, एन टी सी पण चालणार, एन टी डी चालणार, ओबीसी चालणार, एस बी सी म्हणजेच विशेष मागासवर्ग चालणार, आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास चालणार, एच I V बाधित किंवा एच I V प्रभावित बालकं असतील ते त्यांना पण आरक्षण आहे, अनाथ बालकांना आरक्षण आहे आणि दिव्यांग बालकांना सुद्धा या ठिकाणी आरक्षण आहे. चला पुढे, आर्थिक वर्षामध्ये पालकांचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी आहे अशा पालकांच्या बालकांचा आर्थिक दुर्बल घटकामध्ये समावेश होतो. आता हे वंचित तर समजलं आपल्याला, पण आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांना पण आरक्षण आहे. मग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक कोणाला म्हणायचं, तर ज्या पालकांचं, ज्या मुलांच्या पालकांचं वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी आहे ह्या मुलांना सुद्धा या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे, हे लक्षात घ्या.
चला, पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया करता विचारपूर्वक दहा शाळांची निवड करण्यात यावी. म्हणजे आता आपल्याला फॉर्म भरताना दहा शाळा आपल्याला निवडायच्या आहेत हे लक्षात घ्या. पुढे काय म्हटले बघा, पालकांनी अर्ज भरताना शाळेपासून ते घरापर्यंतचे हवाई अंतर हे गुगल मॅपने निश्चित करायचे असल्याने शाळा निवडताना अंतराची बाब लक्षात घेऊन पालकांनी बलूनद्वारे निवासस्थानाचे ठिकाण निश्चित करण्याकरता तो बलून जास्तीत जास्त पाच वेळा निश्चित करता येईल याची नोंद घ्यावी. त्यामुळे पालकांनी निवासस्थानांचे लोकेशन अचूक नमूद करावे. आता हा नियम आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण जी शाळा निवडतोय त्या शाळेपासून तर आपलं घर हे एक किलोमीटरच्या परिसरामध्ये असेल तर आपल्याला प्रायोरिटी मिळते, किंवा एक किलोमीटरपासून ते तीन किलोमीटर अंतरात असेल तरी प्रायोरिटी मिळते, आणि तीन किलोमीटरपेक्षा जास्त असेल तरी सुद्धा आपण फॉर्म भरू शकतो. पण मग जस जितकं लांब लांब हे अंतर होतं तसे तसे मग प्रायोरिटी कमी कमी होत जाते. ठीक आहे, चला पुढे आता महत्वाची सूचना काय आहे? महत्वाची सूचना बघा, पालकांनी ऑनलाईन अर्ज करताना अचूक माहिती भरायची आहे. ठीक आहे, म्हणजे घरचा पत्ता, जन्मदिनांक, उत्पन्नाचा दाखला, अपंगाचा दाखला, जात प्रमाणपत्र ही सगळी माहिती अचूकपणे भरायची आहे. ठीक आहे, त्यानंतर ज्या बालकांनी यापूर्वी प्रवेश घेतलेला आहे या कायद्यानुसार किंवा पंचवीस टक्क्याचा प्रवेश घेतलेला आहे त्यांना पुन्हा अर्ज करता येणार नाही, लक्षात घ्या. यापूर्वी पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेत प्रवेश मिळालेल्या बालकांच्या चुकीची माहिती भरून पुन्हा प्रवेश घेण्याचा प्रयत्न जर तुम्ही केला तर तो अर्ज बाद करण्यात येईल, हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा पुढे काय म्हटलंय, एकापेक्षा अधिकचे अर्ज तुम्ही भरले तरी तो तोही अर्ज बाद करण्यात येईल. पालकांनी कोणत्याही प्रकारची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करू नयेत. म्हणजे आता आपल्याला फॉर्म भरताना कुठलेही डॉक्युमेंट अपलोड करण्याची गरज नाही, हे लक्षात घ्या. बघा पुढे काय म्हटलंय, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, मग डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत तर समजून घ्या. आपल्याला बघा फॉर्म भरताना जरी कुठलेही डॉक्युमेंट अपलोड करावे लागत नसली तरी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस हे डॉक्युमेंट लागतात, पण फॉर्म भरताना जी मुदत आहे फॉर्म भरण्याची त्याच्या आधीचेच डॉक्युमेंट आपल्याकडे असणं गरजेचं आहे. चला मग समजून घ्या कोणते कोणते डॉक्युमेंट आहेत. तर महत्त्वाचे डॉक्युमेंट बघा कुठले आहेत ती, निवास पुरावा. आता निवासाचा पुरावा म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात त्या कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था असल्यास त्या निवासी पुराव्याकरिता रेशनिंग कार्ड. ठीक आहे, एकतर आता तुम्ही त्या शाळेपासून एक किलोमीटर किंवा तीन किलोमीटर किंवा तीन किलोमीटरच्या आसपासच्या अंतरात तुमचं घर आहे हे दाखवण्यासाठी तुमच्याकडे एकतर रेशनिंग कार्ड पाहिजे, रेशनिंग कार्ड नसेल तर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन पाहिजे किंवा तुमच्याकडे लाईट बिल पाहिजे, टेलिफोनचं बिल पाहिजे, प्रॉपर्टी टॅक्स तुम्ही भरत असाल तर ते पण चालणार आहे, घरपट्टी भरत असाल तर ते पण चालणार आहे, मतदान ओळखपत्रक असेल तर तेही चालणार आहे, पासपोर्ट असेल तर चालणार आहे, किंवा तुमच्याकडे कुठल्याही नॅशनलाइज बँकेचं पासबुक असेल तर तेही चालणार आहे. लक्षात घ्या, यापैकी कोणताही एक पुरावा लागणार आहे. ठीक आहे, निवासी पुरावा म्हणून. आता एक लक्षात घ्या, बऱ्याच लोकांकडे स्वतःची घरं नाही आहेत, मग त्यांच्या बाबतीत काय? तर बघा, जर तुम्ही भाड्याने राहत असाल, रेंटने राहत असाल तरी पण चालणार आहे, पण त्यांनी काय सांगितले समजून घ्या. पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया करता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात उक्त कार्यक्षेत्रामध्ये स्वतःच्या मालकीची निवास व्यवस्था नसल्यास भाडे करार ग्राह्य धरण्यात येईल.
म्हणजेच ॲग्रीमेंट चालणार आहे. ठीक आहे, रेंट ॲग्रीमेंट आपण ज्याला म्हणतो. पण हे रेंट ॲग्रीमेंट कसं चालतंय बघा, सदरचा भाडे करार हा दुय्यम निबंधक कार्यालयाच्या नोंदणी असणे अनिवार्य आहे. म्हणजेच थोडक्यात यांना रजिस्टर रेंट ॲग्रीमेंट लागणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आणि हा भाडे करार, हे जे रेंट ॲग्रीमेंट आहे हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा. आता तुम्ही ज्या दिवशी फॉर्म भरणार आहे त्याच्या अगोदरच तुमच्याकडे रेंट ॲग्रीमेंट असलं पाहिजे. म्हणजेच फॉर्म भरण्याचा जो दिवस आहे तुमचा त्याच्या आधीची तारीख त्या रेंट ॲग्रीमेंटवर असली पाहिजे आणि हे रेंट ॲग्रीमेंट कमीत कमी अकरा महिन्यांचं असलं पाहिजे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे, हे लक्षात घ्या. आता याच्या पुढे जाऊन त्यांनी असंही सांगितलंय, आता तुम्ही जर रेंट ॲग्रीमेंट दिलं असेल तर त्याची सुद्धा पडताळणी केली जाईल की तुम्ही त्या संबंधित ठिकाणी राहताय की नाही, आणि जर जर हे रेंट ॲग्रीमेंट खोटं आहे असं आढळून आलं तर तुमचा प्रवेश सुद्धा रद्द करण्यात येईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. चला पुढे, जन्मतारखेचा पुरावा. आता जन्मतारखेचा पुरावा म्हणून आपण काय देऊ शकतो? ठीक आहे, तर बघा, ग्रामपंचायत किंवा महानगरपालिका किंवा नगरपालिका यांच्या मार्फत मिळालेला दाखला असतो, जन्माचा दाखला आपल्या बाळांचा, तोही चालतो. रुग्णालयातील ए एन एम रजिस्टर मधील दाखला तो पण चालतो. अंगणवाडी किंवा बालवाडीतील रजिस्टर मधील दाखला पण चालतो. आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेल्या स्वयंनिवेदन ग्राह्य धरण्यात येईल असे या ठिकाणी सांगितलंय. आता सामाजिक वंचित जात संवर्गातील बालक असल्यास, म्हणजेच मगाशी आपण जे वंचित घटक पाहिले, अगदी S C, S T, O B C, S B C, N T वगैरे, हे ह्या प्रवर्गामध्ये तुम्ही असाल तर तुमच्याकडे काय लागणार आहे, जातीचा दाखला लागणार आहे. लक्षात घ्या. त्यांनी काय सांगितले बघा, तहसीलदार किंवा उपजिल्हाधिकारी किंवा उपविभागीय महसूल अधिकारी यांनी निर्गमित केलेला पालकांचा, म्हणजे एक तर वडिलांचा किंवा त्या बालकाचा काय लागेल, जातीचा दाखला. आता तुम्ही जर बाहेरच्या राज्यामधले असाल तर तो जातीचा दाखला इकडे तुम्हाला चालणार नाही, तो ग्राह्य पकडला जाणार नाही रिझर्वेशनसाठी. ठीक आहे, बघा, परराज्यातील जातीचा दाखला प्रवेश प्रक्रियेकरता ग्राह्य धरण्यात येणार नाही. चला पुढे, आता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक मी मगाशी सांगितलं ना तुम्हाला, त्यांनी परत तेच सांगितलंय. बघा, आता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक कशाला म्हणायचं, तर आरटीई पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेशाकरता विद्यार्थ्यांच्या पालकांचं आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस किंवा चोवीस पंचवीस, हे तेवीस चोवीस आर्थिक वर्ष आहे किंवा चोवीस पंचवीस हे आर्थिक वर्ष आहे, या कुठल्याही एका वर्षाचा एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला तहसीलदारांनी दिलेला दाखला, ठीक आहे, म्हणजे उत्पन्नाचा दाखला कोणाचा, तहसीलदारांचा, कुठलाही एक तर तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातला किंवा चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातला, हे पण चालेल, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी तुम्ही दिव्यांग, आपलं आपलं मुलगा जर मुलगा किंवा मुलगी दिव्यांग असेल तर चाळीस टक्के दिव्यांगाचं सर्टिफिकेट लागणार आहे, हे लक्षात घ्या. मग दिव्यांगाबाबतची माहिती आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आधार कार्ड संदर्भातली एक सूचना या ठिकाणी सांगितली आहे. या पूर्ण प्रक्रियेमध्ये तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे, म्हणजे पालकांकडे पण आणि त्या मुलाकडे पण ज्याचं आपण ऍडमिशन करतोय. पण त्यांनी असं या ठिकाणी म्हटलेलं आहे, जर दोघांकडे पण आधार कार्ड नसेल तरी पण फॉर्म भरता येईल. पण पुढे काय म्हटले बघा, ही सूचना खूप महत्वाची आहे, लक्षात घ्या. आधार कार्ड आत्ता नसेल तर चालणार आहे, पण समजा तुमचा प्रवेश निश्चित झाला तर तुम्ही प्रवेश घेतल्यापासून नव्वद दिवसांच्या आत, म्हणजेच तीन महिन्याच्या आत आधार कार्ड त्या शाळेला सबमिट करणं गरजेचं आहे, अदरवाईज तुमचं ऍडमिशन कॅन्सल होऊ शकतं असं या ठिकाणी म्हटलेलं आहे, लक्षात घ्या. बघा बघा एकदा परत ही सूचना वाचून दाखवतो तुम्हाला. बालकांचे आधार कार्ड सादर करण्याच्या अटींच्या अधीन राहून बालकांना तात्पुरता प्रवेश देण्यात येईल. प्रवेश दिल्याच्या दिनांकापासून नव्वद दिवस. बघा ती सगळी माहिती या ठिकाणी आहे. चला आता अनाथ बालकांसाठी काय ती माहिती काय आहे. त्यानंतर एच I V बाधित मुलं असतील त्यांचं काय, त्यांची माहिती आहे. न्यायप्रविष्ट किंवा घटस्फोट प्रकरणातील महिला त्यांची मुलं असतील तर त्यांची माहिती आहे. विधवा महिला यांची माहिती आहे. आता ही सगळी माहिती आपण सांगत बसलो तर व्हिडिओ मोठा होईल. याची तुम्हाला ही जी पीडीएफ आहे ही तुम्हाला आपल्या Ignite Academy जो टेलिग्राम ग्रुप आहे त्याला ही पीडीएफ उपलब्ध होईल, काही काळजी करू नका. किंवा हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण ही पीडीएफ आपण टाकूया, ठीक आहे. त्यामुळे तिथे तुम्हाला हे सगळं वाचायला भेटेल. किंवा आरटीईच्या वेबसाईटला तुम्ही गेलात तर ही पीडीएफ तुम्हाला तिथे वाचायला भेटणार, लक्षात घ्या, ठीक आहे. चला पुढे. मग अशा पद्धतीनं तुम्ही जी माहिती भरताय ही सगळी माहिती खरी माहिती भरा असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता ही सगळी माहिती जाणून घेतल्यानंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे वयाची अट काय. तर बघा लक्षात घ्या. पुढे आता हा तक्ता बघा, दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रामध्ये आरटीई पंचवीस टक्के प्रवेशासाठी बालकाचे वय. आता इथे थोडंसं ना प्रिंटिंग मिस्टेक त्यांच्या झालेल्या आहेत, लक्षात घ्या. एकतीस डिसेंबरला किमान वय, पुन्हा इथे एकतीस डिसेंबर पंचवीसला पुन्हा इथे किमान वय, किमान आणि कमाल पाहिजे होतं, ठीक आहे. चला आता जर तुमचं Nursery चं ऍडमिशन असेल तर वयोमर्यादा म्हणजे आपला जन्म जो आहे मुलाचा किंवा मुलीचा एक जुलै दोन हजार एकवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस यामध्ये जन्म झालेला असला पाहिजे. म्हणजेच त्याचं वय एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला किमान तीन वर्ष असणं गरजेचं आहे, किंवा जास्तीत जास्त एकतीस डिसेंबर पंचवीसला त्याचं वय चार वर्ष पाच महिने तीस दिवस असणं गरजेचं आहे. आता मी त्याचं म्हणतोय म्हणजे त्याचं तिचं कोणी असेल, मुलगा मुलगी, ठीक आहे. पुढे आता ज्युनियर केजीचं असेल तर ज्युनियर केजीला मग जन्म जो आहे त्याचा एक जुलै दोन हजार वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस यामध्ये असला पाहिजे. म्हणजे त्याचं वय एकतीस डिसेंबर पंचवीसला कमीत कमी चार वर्ष आणि जास्तीत जास्त पाच वर्ष पाच महिने तीस दिवस हे चालणार आहे, लक्षात घ्या. त्यानंतर सिनियर केजीचा असेल तर जन्म एक जुलै दोन हजार एकोणावीस पासून ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीस पर्यंत कधी पण चालणार आहे. म्हणजे त्याचं वय एकतीस डिसेंबर पंचवीसला पाच वर्ष किंवा जास्तीत जास्त सहा वर्ष पाच महिने तीस दिवस हे पण चालणार आहे, लक्षात घ्या. त्यानंतर इयत्ता पहिलीचा असेल ऍडमिशन तर एक जुलै दोन हजार अठरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणावीस या दरम्यान जन्म असणं गरजेचं आहे. म्हणजेच त्याचं वय जे आहे ते सहा वर्ष एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला पूर्ण असणं गरजेचं आहे, किंवा एकतीस डिसेंबर पंचवीस ला सात वर्ष पाच महिने तीस दिवस इथपर्यंत वय असेल तरी सुद्धा चालणार आहे, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय माहिती जाणून घेतली तर आरटीई चे हे जे फॉर्म सुटलेत हे फॉर्म भरण्याचे दिनांक काय आहे, महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणते लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वयोमर्यादा. इथून पुढे वेळोवेळी तुम्हाला ह्या सगळ्या प्रोसेसची माहिती याच यूट्यूब चॅनलला मिळणार आहे. तेव्हा या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.